परवाची फेसबुक पोस्ट पाहून अनेकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत की तुम्ही शपथ घेतले, कुठल्याही राजकीय स्टेजवर जायचं नाही आणि ह्या स्टेजवर तुम्ही कसे आहात. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि काही मीडियाचे बांधव इथं आहेत, त्यामुळे खलापुरीमध्ये जरी हे भाषण माझं चालू असलं तरी संपूर्ण बीड विधानसभा मतदारसंघ माझ्या नजरेसमोर ठेवून मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे. या निमित्ताने इथं उपस्थित असलेले आदरणीय दादांचे बंधू किशोरभैया जगताप आणि बाकीच्या मंडळींचा नामोल्लेख जसं जसं भाषण पुढे जाईल तसं तसं मी करणार आहे. सन्माननीय अमोल खुने यांचं नाव आपण सगळ्यांनी ऐकलंय, ते इथं उपस्थित आहे. सन्माननीय आपल्या मराठा क्रांती मोर्चाला यशस्वी करण्यासाठी त्यामध्ये सन्माननीय बीबी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. बळीराम आप्पा गवते पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा पक्ष बाजूला ठेवून ते समाजाच्या मंचावर या ठिकाणी उपस्थित आहेत. संजयजी गोडसे, जयदत्तजी थोटे, युवराजजी मस्के, बाप्पासाहेबजी जाधव, सन्माननीय गोरखभाऊ शिंदे, सन्माननीय आमचे दादा विनोद भैया, बाळासाहेब, सुनील दादा, सगळ्यांची नावं या ठिकाणी, किशोर भैया. आता हे सगळं आपलं एक परिवार आहे, एखाद्याचं नाव घ्यायचं राहून जाऊ शकतं, पण या ठिकाणी मी आपल्याला अत्यंत अभिमानाने, आनंदाने, स्वाभिमानाने सांगतो, या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये अनिल दादा जगताप यांचं शिवणयंत्र जिंकण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. माझं जसजसं भाषण पुढे जाईल आणि जसजशी सत्य परिस्थिती तुमच्या समोर येईल तसतसा तुमच्या टाळ्यांचा वेग वाढेल आणि या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये जी एक नैराश्य आलेलं आहे ते नैराश्य पुसण्यासाठी एक चैतन्याची लाट आम्ही घेऊन आलेलो आहे, ते एक गरजवंताचा मुलगा म्हणून अभिमानाने सांगतो. मित्रांनो, निवडणूक लागल्यापासून या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये समाज बांधवामध्ये सुतक पडल्याची भावना आहे. कारण नेमकं काय करायचं आणि आपण सगळेच म्हणतोय संभ्रम निर्माण झालाय, संभ्रम निर्माण झालाय. जसा तुमच्या माझ्या नजरेसमोर संभ्रम निर्माण झाला होता तसाच माझ्या नजरेसमोर सुद्धा संभ्रम निर्माण झाला होता. या ठिकाणी अमोल दादा ज्या दिवशी मनोज दादांनी निवडणुका न लढवण्याचा निर्धार केला त्या दिवशी असे कित्येक पुरावे, कित्येक दाखले, कुणी झेंडे बदलले, कुणी इनाम बदललं, इमान बदललं, कुणी निष्ठा बदलली, कुणी नेते बदलले, पण आम्ही गरजवंतांची अवलाद आहोत. आम्ही नेता बदलला नाही, आम्ही इमान बदलला नाही, आम्ही स्वाभिमान जपला.
अनिल दादा जगताप यांच्या समर्थनाची पोस्ट टाकली आणि त्यानंतर काही बांडगुळांनी खाली कॉमेंट्स मध्ये लिहिलं. ते लिहिणारे मला खात्री आहे मराठा समाजातले नाहीत. निवडणुकी एका जातीवर एका समाजावर जिंकताना येत नाही हे आपल्याला आपल्या दादांनी सांगितलेलं आहे. हे कोण आहे ते मला माहित नाही, पण हे जाती जातीमध्ये विष कालवण्याचं काम काही लोक त्या ठिकाणी करतायत आणि ते लिहितायत, जे अशा प्रकारचे कॉमेंट्स लिहितायत. बांधवांनो, मी सकाळी जिल्ह्याच्या बाहेर होतो. माझं येण्याचं कारण म्हणजे लोक किती खालच्या पातळीचं वागतायत. आप्पा, माझ्या घरी एक जणांनी मोबाईल घेऊन दिला आणि असा एक फोटो दाखवला की त्यात 5-6 मराठा सेवकांची नावं लिहिली आहेत आणि त्याच्यावर माझी फुली मारली आणि माझा मोबाईल नंबर खाली लिहिलाय. माझ्या आई वडिलांपर्यंत गेलेत. माझं ओपन चॅलेंज आहे, नगद नारायण महाराजांकडे माझं तोंड आहे. हा पठ्ठ्या, हा ज्ञानदेव काशीद कुणाच्याही 14 महिन्यात, मागील 14 महिन्यात कुणाच्याही चहामध्ये जर मिंदा असला तर या झाडावर लटकवा आम्हाला. आम्ही सेवक आहोत, समाजाचे सेवक आहोत. आम्ही समाजाचा पराभव नाही पाहू शकत. आम्ही दादांना विनंती केली, सुरुवातीला 18 उमेदवार होते, दादा एक उमेदवार द्या, एकमत करा. दादांनी सांगितलं तुम्ही एकमत करा. एकमत झालं नाही, एकमत झालं नाही. हे सगळ्या वस्तुस्थिती तुमच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे, माझ्या समोर आहे. त्यानंतर दादांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. त्याच्या अगोदर काही घडामोडी घडल्या, सगळ्या गोष्टी मी बोलणार नाही. मी जर इथं खरं खरं बोलायला लागलो तर बऱ्याच जणांना बीड विधानसभा मतदारसंघात प्रचार सुद्धा करता येणार नाही, सगळी वस्तुस्थिती समोर आणली तर. पण बांधवांनो, काही वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला काळजी होती, एक उमेदवार हवा, एक उमेदवार हवा, एक उमेदवार हवा आहे. मी 2-3 दिवसापूर्वी जिल्ह्यात नव्हतो, आज सकाळी आलो. काही बांधवांनी त्या ठिकाणी विचार केला, कसं असतं घरात वाद लागला तर घरातले काही जण जबाबदार व्यक्ती असतात आणि त्यांनी ते मिटवायचं असतं घरातल्या घरात काय. तसं आपला समाज एक समाज जरी असला तरी काही लोक पुढे होऊन काम करत असतात आणि त्यांच्यावर एक दबाव असतो. सगळा समाज म्हणत होता काहीतरी निर्णय घ्या, काहीतरी निर्णय घ्या. आज आम्हाला महाराष्ट्रातून फोन येतात, बीड हे अत्यंत महत्वाचं आहे, जरांगे पाटलांची आन बान आणि शान आहे बीड, बीडचं काहीतरी चांगलं करा. आम्ही सातत्याने चांगलं करण्याचा प्रयत्न केला, पण मला यश आलं नाही बांधवांनो, माझ्या अनुपस्थितीत त्या दिवशी मी नव्हतो, मला फोन आला, मी रिसीव्ह केला नाही, मला वाटलं सहज फोन आहे, पण आपले बरेचसे सेवक, समाजसेवक आणि आपले आदरणीय दोन्ही उमेदवार धाकट्या पंढरीवरती, हे बघा, मला तुम्ही जरी म्हटलात बोलू नका तरी मला बोलावं लागणार आहे, समाजासमोर वस्तुस्थिती आणावी लागणार आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण समाजाचा कमावलेला जो विश्वास आहे तो विश्वास फार महत्वाचा आहे. सगळ्यांनी म्हणणं मांडलं. हे बघा, इथं बसलेला कोणीच कमी नाही, कोणी जास्त नाही, आपण सगळे समान होत आहोत की नाही समान? ही तर भावना जरांगे पाटलांनी आपल्यात रुजवली की नाही? तिथे समाज बांधवांनी, त्याच्यात ऍडव्होकेट मंगेश पोकळे साहेब आज इथं नाहीत, गंगाधर काळकुटे पाटील इथं नाहीत, हनुमान दादा इथं नाहीत, ते सुद्धा सगळे आपले बांधव, ते पण आपल्या म्हणजे आहेत पण इथं कार्यक्रमात नाहीत, इथं नाहीत म्हणून मी नावं घेतली. काही दादा येवलेला गेले, त्या मोहिमेवरती काही बांधव आहेत. मी शॉर्ट मध्ये सांगतो, जास्त सांगत नाही. आपल्या बांधवांनी म्हणणं म्हटलं की बाबा दोघांनाही लढायचंय, सगळ्यांनाच लढायचंय, मग काय केलं पाहिजे? कुणीतरी एकाने माघार घेतल्याशिवाय एक उमेदवार होणार आहे का आपला? मग बांधवांनी ठरवलं, म्हटले आपण असं करू, आता सगळ्यांचंच योगदान आहे, सगळ्यांचंच योगदान आहे, योगदान कोणाचंच नाही, आपण नाकारत नाही, पण म्हटले 50% ह्याचं नशीब, 50% त्याचं नशीब, आपण काय करू, चिठ्ठी काढू. चिठ्ठी काढू म्हटल्यानंतर एका उमेदवाराने होकार दिला, एकाने नकार दिला. मग मला सांगा समाजाचं काय चुकलं? धाकट्या पंढरीवर निर्णय झाला नाही, दर्शन घेतलं, बांधव राजधानीत गेले. आपल्या काही गोष्टी शॉर्ट मध्ये सांगतोय, समजून घ्या. त्यांनी तिथे जाऊन शेवटी निर्णय तर करायचा होता, अर्ध्यावर निर्णय सोडून चालणार नव्हतं यांना सुद्धा. निर्णय त्यांनी त्या चिठ्ठीच्या पद्धतीने केला आणि जी चिठ्ठी निघली ती चिठ्ठी, त्याची वस्तुस्थिती त्यांनी राजधानीत मांडली. राजधानीतून काय त्यांना मार्गदर्शन झालं ते सगळे उपस्थित बांधव सांगतील, पण मी त्यावेळी बाहेर गावी होतो आणि मला फोन आला जयदत्त भाऊ थोटेंचा. जयदत्त भाऊ थोटेंच्या फोन आला आणि म्हटले फायनल झालं, एक उमेदवार निश्चित झालं की यांच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचं आणि आता राहिले 2-4 दिवस, कुठली तरी एक बाजू घेणं गरजेचं आहे. यांची यांची चिठ्ठी निघलेली आहे. त्यांच्या फोनवरून अतिशय जबाबदारीने सांगतो, ह्याच्यातले सगळेच मला बऱ्यापैकी अर्धे लोक बोलले फोनवर, मी तिथे नव्हतो, पण मी जर या समाजाचं देणं लागतो, मी जर दादांचा सैनिक आहे, मी जर समाजाचा पाईक आहे, तर मी ह्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि पहिली पोस्ट माझी पडली, असं असं ठरले. बाकीच्याने टाकले आमचं ठरले, पण मी स्पष्टपणे सांगितलं की अनिल दादांच्या पाठीशी उभा राहायचं ठरलंय, एक निश्चितपणे ठरलंय. आपला समाज एकच आहे, पण निर्णय घेणं कठीण होतं. तर ह्या बांधवांनी, या सगळ्या जबाबदार बांधवांनी हा निर्णय घेतला. हे सगळे तिथे होते आणि सगळ्यांच्या साक्षीने आता निर्णय झालेला आहे. आता राहिलेत आपल्याकडे आज 15 तारीख, किती 16, उद्या 17 आणि परवा 18ला प्रचार संपतोय.
तर सगळ्या या समाज बांधवाच्या माध्यमातून अनिल दादा जगताप यांना जिंकण्याचा निर्धार झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे आहे. दादांनी सगळ्यांचं योगदान आहे, तसं दादांचं योगदान आहे. अतिशय कठीण परिस्थितीत ज्यावेळी या ठिकाणी समाजासाठी कार्य करणाऱ्या मुलांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाली, त्यावेळी कोण कुठं होतं सगळं चेक करा. मला कुणावरती कुणालाच वाईट म्हणायचं नाही, पण एक पठ्ठ्या एक डाण्यावाग रस्त्यावरती होता, त्यावेळी त्याला जिल्ह्याच्या त्या पदावरून पाय उतार व्हावं लागलं समाजासाठी काम केलं म्हणून. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. आणि आज त्यांनी जर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नसता तर आजही आम्ही त्यांना सपोर्ट केला नसता आपण. पण त्यांनी त्यांच्याकडे जी पक्षाची जबाबदारी होती ते पद अतिशय नम्रपणे त्या ठिकाणी बाजूला ठेवलं आणि त्यांनी एका गावामध्ये घाटावरती, बालाघाटावरती ते म्हणाले, माझा पक्ष माझा नेता फक्त आणि फक्त जरांगे पाटील. मग असं जर ते म्हणत असतील तर मग ते स्वतः कोण? आता या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये किती उमेदवार आहेत ज्यांनी मनोजदादांचं नेतृत्व स्वीकारले, आम्हाला सगळं माहित आहे. मनोज दादांना जे आपले सुरुवातीचे 17-18 उमेदवार होते ते 100% सगळेच्या सगळे मानणारे होते दादांचं नेतृत्व, आणि सगळ्यांचा दादावर विश्वास होता. आणि त्या सगळ्यांपैकी अनिल दादा सुद्धा होते. आता जे प्रस्ताव पक्षांकडून उभे आहेत ते मान्य करणार आहेत मनोज दादांचं नेतृत्व, ते मान्य करणार आहेत आपल्या मागण्या. मग आपल्या मागण्यासाठी आपलं नेतृत्व, आपला झेंडा, आपला स्वाभिमान जपण्यासाठी जर अनिल दादा पुढे येत असतील तर मला वाटतं माझी प्रामाणिक भावना आहे की आता आपण सगळ्यांनी आपापसातला वाद, आपापसातला भेद संपवून कमी वेळेत, कमीत कमी वेळेत महाराष्ट्रातली कुठली लढाई जिंकली असा मेसेज द्यायचा असेल तर ही बीडची लढाई आणि त्यासाठी अनिल दादाच्या मागे उभा. आपल्या दादाला त्या ठिकाणी कुणी म्हणतं, किती आरोप झाले दादांवरती, कुणी म्हणलं ते महायुतीचे, कुणी म्हटलं महाविकास आघाडीचे. मला खरं सांगा, मनोज दादा कुठल्या पक्षाचे आहेत का? हा, आहेत का कुठल्या पक्षाचे? आता आपल्याला ह्या बीड मध्ये जिंकायचे शिवण यंत्र. पण लोकसभेला तुतारी आपण एवढी डोक्यावर घेतली या बीड जिल्ह्यात, निवडून आणली. निश्चितपणे जो माणूस निवडून आलाय त्याचा आपल्याला अभिमान आहे, पण जबाबदारीने बोलतो मी, टीका टिप्पणी करत नाही. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर तुतारी पक्षाच्या प्रमुखांना विचारलं, तुमच्या यशात जरांगे पाटलांचा किती वाटा आहे? एक शब्द बोलायचा होता, फक्त एक. आपा एक शब्द बोलायचा होता. तुमच्या या लोकसभा निवडणुकीच्या यशात तुमच्या पक्षाचा किती वाटा आहे? काय उत्तर दिलं साहेबांनी? साहेब आदरणीय साहेब पावसात भिजले तर आपण त्यांचे किती आमदार निवडून दिले? अहो मनाचा मोठेपणा आवश्यक होता. अरे गरिबांचा पोरा गरिबांसाठी लढतोय, मनाचा जरांगे पाटलांचा खूप आम्हाला साथ लाभली, पण नाही बोलले साहेब. साहेबांना लोकसभेच्या आधी विचारलं, जालन्यातून तुमचे जरांगे पाटील उमेदवार होऊ शकतात का? काय म्हणाले साहेब? तेवढी वेळ आमच्यावर आलेली नाही अजून. म्हणजे ते इतकं कमी समजतात आपल्या दादांना. पण वेळेची अपरिहार्यता म्हणून त्यावेळी आपल्याला तो निर्णय घेणं भाग होतं. त्यावेळी तुतारीच्या मागे उभा राहणं गरजेचं होतं. पण ती तुतारी आपल्या एवढी डोक्यात बसली, एवढी डोक्यात बसली, जसं काय वाटतं ते आपलं तुतारीच आपलं चिन्ह असं लोकांमध्ये आहे. भ्रम आहे. इथं घड्याळावर बी उभा आहे, तुम्ही म्हणता घड्याळावर बोलणार नाहीत का? आता जे घड्याळावर उभा आहे ते किती वेळा आले आंतरवली सराटीला? त्यांच्या पक्षाचे प्रमुख मराठा लीडर म्हणून समजले जातात सन्माननीय अजितदादा पवार आंतरवली सराटीला किती वेळा आले?
एकदा बी नाही.
किती वेळा आले संजय भाऊ?
काय गेले? एकदा पण गेले नाहीत. मराठा नेते असून सुद्धा गेले नाहीत.
ज्यावेळी त्यांच्या पत्नी बारामतीत उभा होत्या, इलेक्शनच्या आदल्या दिवशी का दिवशी त्यांच्या मुलाला त्यांनी पाठवलं. म्हणजे मतांसाठी तुम्हाला जरांगे पाटील हवेत, पण आमच्या आया बहिणींसाठी नाही. म्हणजे जरांगे पाटील महायुतीचे नाहीत, महाविकास आघाडीचे नाहीत, पण लोक चिटकवतात. दादांनी निवडणुका नाही लढवायचा निर्धार केला की लगेच खाली कॉमेंट्स आल्या, तुतारी वाजव, तुतारी वाजव. पाटील तुतारीचे आहेत, पाटील घड्याळाचे आहेत, पाटील आहेत गोर गरिबांचे, झोपडीतल्या माणसांचे. आणि या झोपडीतल्या माणसांचं नेतृत्व करणाऱ्या आपल्या आदरणीय संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटील, जरी आदरणीय दादा राजकारणात नसले तरीही दादांची मान उंचावण्यासाठी या बीड विधानसभा मतदारसंघावर आपला झेंडा फडकला पाहिजे. अनिल दादांचं काम खूप चांगलं काम आहे. अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीत काम करतायत. त्यांनी फक्त एका समाजासाठीच नाही, सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. माझं आव्हान आहे सगळ्या समाज बांधवांना की अनिल दादांसाठी, रस्त्यावर काम करणाऱ्या माणसासाठी आता प्रत्येकाने बाहेर पडण्याची वेळ आहे. आणि बीड विधानसभा मतदारसंघातील सगळ्या बांधवांना देखील मी सांगतो, माझं कुठे पोहोचणं होईल, कुठं नाही पोहोचणं होईल, लोक अफवा पसरवतील. माझा पाठिंबा फक्त आणि फक्त अनिल दादा जगताप यांनाच आहे. माझ्या सर्व मित्र परिवाराला, सर्व नातेवाईकांना माझी हात जोडून विनंती आहे, समाजाची विस्कटलेली घडी व्यवस्थितपणे बसवायची असेल आणि फाटलेला समाज व्यवस्थितपणे शिवायचा असेल तर आता हे शिवण यंत्र, या शिवण यंत्राची गती आपल्याला वाढवावी लागेल. आम्ही राजकारणी नाहीत म्हणून आम्ही कुणावर टीका करणार नाहीत. आम्ही राजकारणी नाहीत त्यामुळे आम्ही कुणावर टीका करणार नाहीत. आम्ही समाजकारणी आहोत आणि समाजकारण करणाऱ्यांचं एक नेतृत्व अनिल दादांच्या रूपानं. ठीक आहे, दादांनी उमेदवार दिले नाहीत, दादा आपल्यासाठी आन बान शान स्वाभिमान आहेत, पण एक ढाण्यावाघ जो आपल्या प्रश्नावरती विधिमंडळात आवाज उठवीन आणि असेच माणसं पाठवली पाहिजेत, असेच माणसं आपण पुढे पाठविले पाहिजेत. काय अनिल दादामध्ये कमी? फक्त ते गरीबाच्या घरात जन्माला आलेत म्हणून त्यांना आमदार होऊ द्यायचं नाही. काय कमी अनिल दादांमध्ये? अनिल दादांमध्ये काहीच कमी नाही. आम्ही बघितलंय, जिथं जिथं हेळ पडेल तिथं तिथं त्यांनी आपलं योगदान देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी किती काम केलंय, काय केलंय, जसं आता पुढे पुढे जाऊ. आज पहिलंच आम्ही नारायणगडावर नारळ फोडलं, वंदनीय बाबांचे आशीर्वाद भेटले, दादांचे आशीर्वाद आहेत आणि दादांचा विजय त्यामुळं पक्का झालेला आहे.